जय भीम, जय शिवराय, जय संविधान. आपण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या या जंगल परिसरात आहोत. त्या बाजूला म्हणजे माझ्या लेफ्ट साईडला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे आणि या बाजूला एक मोठा प्रोजेक्ट काही दिवसांपूर्वी होणार होता. तो इथल्या विद्यापीठातल्या सर्व विद्यार्थी संघटना आणि विद्यार्थी यांनी मिळून तो हाणून पाडला होता. कारण का तो प्रोजेक्ट इथल्या पर्यावरणाला आणि विद्यापीठातल्या विद्यार्थ्यांच्या विकासाला गती देणारा नव्हता, म्हणून तो विद्यार्थ्यांनी हाणून पाडला होता. पण विद्यापीठाने एक नवं षडयंत्र केलेलं आहे आणि त्या षडयंत्रानुसार इथलं जे जंगल आहे त्या जंगलामध्ये इथली बाहेरची जी दगडं आहेत, माती आहे ती आणून टाकायची, त्याबरोबर इथल्या वृक्षांची कत्तल करायची, जेणेकरून हे जे पर्यावरणाचा जो नाश आहे तो नाश करायचा, या जंगलाचा नाश करायचा आणि त्यांना जो प्रोजेक्ट आहे तो प्रोजेक्ट उभारायसाठी मदत होईल अशा प्रकारचं कृत्य करत आहे. तुम्ही आमच्याबरोबर येऊ शकता, बघू शकता यांनी इथं बुलडोजर लावलेले आहेत, ट्रॉली लावलेली आहेत, अजून एक बुलडोजर बाहेरच्या साईडला काम करत आहे. इथं बरीचशी झाडं होती, तर यांनी काय केलेलं आहे, जी मधली मधली झाडं आहेत ती तोडून टाकलेली आहेत, त्यांचा नाश केलेला आहे आणि काही झाडं त्यांनी शिल्लक ठेवलेली आहेत. या बाजूला बघू शकता, राईट साईडला हे झाड पाडून टाकलेलं आहे त्यांनी, तिकडच्या बाजूला सुद्धा झाडं पाडून टाकलेली आहेत. त्या साईडला झाडांची कत्तल करून झाडांची चिता त्यांनी तिथं रचलेली आहे. तर अशा प्रकारे विद्यापीठ एक मोठं षडयंत्र या ठिकाणी करत आहे आणि त्याचा हा सगळा एक कटकारस्थानाचा भाग आहे.
जय भीम, जय शिवराय. आत्ताच अक्षय सरांनी आपल्याला सगळा घटनाक्रम सांगितला. साधारणपणे 3 ते 4 महिन्यापूर्वी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो काही पूर्णाकृती पुतळा जो आहे त्याच्या पाठीमागील बाजूमध्ये एक कन्व्हेन्शन सेंटर होणार होतं, परंतु त्या कन्व्हेन्शन सेंटरला सर्व विद्यार्थी, विद्यार्थी संघटना व पुणे शहरातील तसेच महाराष्ट्रातील सर्व आंबेडकरी चळवळीतील नेते आणि कार्यकर्त्यांनी विरोध केला होता. हा विरोध करण्याचे दोन प्रमुख कारणं होती. कारण क्रमांक 1, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो काही पूर्णाकृती पुतळा आहे त्या पुतळ्याच्या परिसराला या प्रोजेक्टमुळे बाधा येणार होती. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की या ठिकाणी जे काही जंगल आहे ते जंगल मोठ्या प्रमाणात तोडलं जाणार होतं. गेल्या एक महिन्यांपासून पुन्हा तो प्रोजेक्ट रद्द झाला, परंतु गेल्या एक महिन्यांपासून पुन्हा एकदा यांनी रात्री 12, 1, 2, 3 वाजता जेव्हा सर्व विद्यापीठ बंद असतं अशा रात्रीच्या अंधारामध्ये हे ट्रॅक्टर, JCB या ठिकाणी येतात आणि झाडांची कत्तल करतात. तसेच बाहेरून कुठून तरी एक राडारोडा आणला जातो आणि तो या ठिकाणी टाकला जातोय. तुम्ही या ठिकाणी बघू शकता की हे अशा पद्धतीने सगळे झाडं या ठिकाणी तोडलेले आहेत आणि याच्या पाठीमागची एक मानसिकता अशी आहे की हे सगळे झाडं पाडायचे, या ठिकाणी तो सगळा राडा टाकायचा आणि हा राडा टाकल्यानंतर ही सगळी झाडं त्याच्या खाली दबली जाणार आणि पुन्हा ती झाडं कधीही उगणार नाहीत आणि झाडं उगली नाहीत म्हणजे हा परिसर रिकामा होणार आणि नंतर मग तो दाखवायचा की या ठिकाणी कसल्याही पद्धतीची झाडं नव्हती, कसल्याही पद्धतीची वृक्षतोड आम्ही केली नव्हती असं म्हणायचं आणि तो प्रोजेक्ट राबवायचा. राष्ट्रीय विद्यार्थी काँग्रेस आणि विद्यापीठ विद्यार्थी संघर्ष कृती समिती यांच्या वतीने आम्ही या गोष्टीचा जाहीर निषेध आणि विरोध करतो. ठिकाणी तुम्ही काही जेसीबी या ठिकाणी बघू शकता. हे जेसीबी ज्या कुठल्या मालकाच्या किंवा कॉन्ट्रॅक्टदाराच्या असतील त्यांना देखील आमचं सांगणं आहे की तुम्ही विद्यापीठाच्या बैखाव्यामध्ये येऊ नका, चुकीच्या पद्धतीने कुठलंही काम करू नका आणि पर्यावरणाला आणि इथल्या विद्यार्थ्यांना इजा होईल किंवा त्यांना त्रास होईल अशा पद्धतीचं कुठलंही कृत्य करू नका.
हे एक रिझर्व्ह फॉरेस्ट आहे. रिझर्व्ह फॉरेस्टचा नियमच आहे की तुम्ही फॉरेस्ट डिपार्टमेंटची परवानगी घेतल्याशिवाय तिथं कोणत्याही प्रकारची हालचाल किंवा पर्यावरणाला विनाश पोचेल असं कोणतंही कृत्य करू शकत नाही. मग अशा प्रकारे हा जो पर्यावरणाचा आणि इथल्या जंगलाचा ऱ्हास करण्याचं काम सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये चालू आहे, यामध्ये वन विभाग समाविष्ट आहे का हा प्रश्न सुद्धा मला विचारायचा आहे. आणि जर वन विभाग समाविष्ट असेल तर राष्ट्रीय विद्यार्थी काँग्रेस आणि विद्यापीठ विद्यार्थी संघर्ष कृती समिती यांच्याद्वारे वन विभागाच्या विरोधात सुद्धा मोठा आवाज उठवला जाईल याची मी तुम्हाला ग्वाही देतो. तिथं बघू शकता की कशा पद्धतीने झाडं तोडली तर आहेत, त्याबरोबर जो नैसर्गिक अधिवास आहे इथं असंख्य प्राणी पक्षी राहतात, त्यांचा अधिवास नष्ट करायचं काम हे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये चालू आहे. आणि तेही बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या मागं जिथं कोट्यावधींचा एक प्रोजेक्ट येणार होता आणि एका बिझनेसमनच्या घशामध्ये हा एरिया घालायचा होता, तर त्याच्यासाठी हे करण्यासाठी विद्यापीठाने हे कृत्य केले आहे का हा मला प्रश्न विचारायचा आहे. आणि विद्यापीठ प्रशासन, वन विभाग या सगळ्यांना ठणकावून सांगायचं आहे की जर तुम्ही अशा पद्धतीने काहीही कुठल्या प्रकारची कटकारस्थानं करत असाल तर राष्ट्रीय विद्यार्थी काँग्रेस आणि विद्यापीठ विद्यार्थी संघर्ष कृती समिती तुम्हाला ठामपणे उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.